नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्यातलं ट्रॅफिक अर्थात वाहतूक खोळंबा हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलाय. पुणेकरांना या वाहतूक खोळंबल्यामुळे मोठ्या मनस्तापाचा सामना करावा लागतो. पण रस्त्यावर होणारी गर्दी कमी करण्यासाठी पुण्यातल्या वाहतूक खोळंबल्यावर उपाय म्हणून आता पुणेकरांसाठी तब्बल दोनशे शहात्तर किलोमीटर लांबीचे नवे मेट्रो मार्ग प्रस्तावित करण्यात आलाय. यामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड आणि आसपासच्या ठिकाणांना जोडणाऱ्या मेट्रो मार्गाचा समावेश आहे. पुणे शहरासह जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्थेवर दीर्घकालीन उपाययोजना करण्यासाठी गुरुवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पुढच्या तीस वर्षासाठीचा आराखडा सादर करण्यात आला. गुरुवारी झालेल्या बैठकीत सादर झालेल्या या सर्वंकष योजनांचा एकूण खर्च तब्बल एक लाख सव्वीस हजार चारशे एकोणनव्वद कोटींच्या घरात जाईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुढील तीस वर्षात हा खर्च तीन टप्प्यांमध्ये केला जाणार असून त्यानुसार योजना राबवल्या जातील असं इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या सविस्तर वृत्तात नमूद करण्यात आलंय. या नियोजनांमध्ये पुण्यातील एकूण वीस हजार पाचशे पन्नास चौरस मीटरचा परिसर मेट्रोच्या नव्या मार्गिकांनी जोडला जाणार आहे. दोनशे शहात्तर किलोमीटर लांबीच्या या नव्या मार्गिका असतील. त्याशिवाय पुढच्या तीन दशकांमध्ये पुण्यात एकूण सहा नवे बी टी आर कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. नव्या प्रस्तावित मेट्रो मार्गिका वनाज ते चांदणी चौक, रामवाडी ते वाघोली, जिल्हा न्यायालय ते येवलेवाडी, विद्यापीठ चौक ते देहू रोड, खराडी ते खडकवासला, निगडी ते चाकण, हडपसर ते सासवड रोड, हडपसर ते लोणी काळभोर, जिल्हा न्यायालय ते आळंदी, वाकड चौक ते शेवलेवाडी. या दहा मार्गिकांमध्ये प्रत्यक्ष पुणे शहरातच फिरणाऱ्या मार्गिकांसोबतच पुण्यातील मेट्रो स्थानकांना पुणे शहराबरोबर ठिकाणांशी जोडणाऱ्या मार्गिकांचाही समावेश आहे. या सर्व मार्गिकांची मिळून लांबी दोनशे शहात्तर किलोमीटर आहे. यातील वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली मेट्रो या मार्गिकांचा प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला. दरम्यान मेट्रोप्रमाणे शहरांतर्गत वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी पी एम पी एम एल साठी नव्या बसेसचा प्रस्ताव तयार करण्यात आला. सध्या P M P M L फक्त दहा टक्के प्रवाशांना वाहतुकीची व्यवस्था पुरवते. हे प्रमाण साठ टक्के पर्यंत नेण्याचं प्रशासनाचं नियोजन आहे. त्यासाठी पी एम पी एम एल साठी सहा हजार नव्या बसेसची आवश्यकता असेल. त्यात सोळाशे पंचवीस इलेक्ट्रिक बसेसचाही समावेश आहे. त्यामुळे पुढील तीस वर्षात म्हणजेच की दोन हजार चोपन्न पर्यंत पुण्यातील बसेसची संख्या ही अकरा हजार पाचशे चौसष्ट पर्यंत पोहोचेल. याशिवाय या प्रस्तावात नवे सहा हजार एकेचाळीस बसमार्ग तर अठरा अतिरिक्त कॉरिडॉर आणि वीस नव्या बस स्थानकांचा समावेश आहे. यासह पी एम आर डी एकडून सहा नव्या बी आर टी मार्गिकांचा प्रस्ताव सादर करण्यात आलाय. यामध्ये रावेत ते राजगुरुनगर, गवळी माथा चौक ते शेवलेवाडी, रावेत ते तळेगाव दाभाडे, चांदणी चौक ते हिंजेवाडी, लोणी काळभोर ते कडेगाव आणि भूमकर चौक ते चिंचवड चौक या मार्गांचा समावेश आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.